हॅलो मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आलेलो आहे वरती झाडं लावायला. हे बघा आमची पब्लिक. पब्लिक, तुम्हाला बिस्किट बिस्किट भेटली ना?
हो.
<laughs> लगेच हो.
झाडांचे संवर्धन करायला आलेलो आज.
आणि हा आमचा आहे बिग ब्रदर, आम्हाला हेल्प करत आहे.
ब्रदर आमच्यासोबत हेल्प करायला आहे. तर ही अशी ही जी झाड झाड दाखव.
तुम्ही काय बोलू शकता का दोन शब्द? हे बघा, असे प्रकारे मोठी मोठी झाडं आम्ही लावत आहे.
कसा आयफोन मध्ये दिसते बघ.
यांच्या वाटली बांबू बिंबू लावून आम्ही ती झाडे जगवण्याचा प्रयत्न करत आहे.
असे ठोकत आहोत. ठोका करून दाखव.
आहे आमच्या गावातला सर्वात आणि आमच्यातला एक शेतकरी मामा आहे, तो पलतो येल्लो मामा तुक्या शेठ.
काल का
आणि इथं बघा आमचा तुक्याचा झाडं ते दांडे लावतोय ते.
रबर ताणता ना.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला?
आम्हाला जाम बरा वाटत आहे. आम्ही आमच्या ब्लॉग बनवत आहोत, तर आम्ही आज खूप खुश आहोत. आम्हाला पाण्याची बॉटल प्लस पार्लेची बॉटल आणि गेम खेळता खेळताच उठवला असा वाटतं आम्हाला.
प्लस खाना भोजन पहिले
मरणाच्या दारातून परत आले हो.
हा, असा वाटतं, विचित्र वाटतंय. याचं दुःख झालं आम्हाला, गेम गेला ना उठवता, पण गावासाठी आम्ही लढत असतो, असं काय नाही.
आम्हाला खूप दुःख झालं कारण
फक्त बिस्किट आणून पळतो.
जाऊ द्या, बिस्किट जाम खाली हो, दुसरा काय नाही हो.
आणि हा बघा, हा आमचा गोलू, गोलू इकडे.
गोलू मुकुल ए, गाडी येते बघ.
बघा आमची पब्लिक. पब्लिक कसा वाटत तुम्हाला?
आम्हाला आज बरा वाटतंय,
मला आज बरं वाटतं बोलतं
बरं वाटतंय. फोटो काढ नाही, फोटो का स्टोरी टाकायचा, फोटो काढ.
वातावरण. आणि बघा मित्रांनो, वरती पण ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि उष्णता तीव्र झालेली आहे.
तीव्र म्हणजे आम्ही आज आलो तीव्र करायलाच. तर आहे आमचा तीव्रा.
अशा प्रकारे तर या ठिकाणी आमचा ब्लॉग एंड करत आहे आम्ही. चला टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.